रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने गोल्ड लोन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्यात मोठ्या कंपनीला I I F L या कंपनीवर आता नवीन सोने कर्ज देण्यावर बंदी आणलेली आहे. अंकेक्षण अहवालामध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या आणि त्यानंतर आर बी आयकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. अ, सोने वितरित करत असताना बाजार मूल्य आणि अ, वितरित होणारे रक्कम याच्यामध्ये अ, तफावत असल्याचं आढळून आलेलं आहे. सोबतच बँकेनं जे काही आर बी आयनं घालून दिलेल्या ज्या काही गाईड्स आहेत, गाईडलाईन्स आहेत, निर्देश आहेत किंवा जे काही अ, नियमाची जी काही चौकट घालून दिलेली आहे, त्या चौकटीचं पालन अ, या I I F L gold loan कंपनीकडून झालेलं नाही. या कारणामुळे आता आर बी आयकडून या कंपनीवर गोल्ड लोन वितरित करण्यास, नवीन वितरित करण्यास बंदी घातलेली आहे. अ, भारतातील सर्वात मोठी कंपनी म्हणून या सुवर्ण तारण कंपनी म्हणून या I F L बँकेची ओळख आहे. अ, जवळपास भारतामध्ये तालुका स्तरावर सुद्धा या बँकिंग कंपनीचं खूप मोठं जाळं पसरलेलं आहे आणि यामुळे आता या नवीन गोल्ड लोन वितरित करण्यावर बंदी घातल्यामुळे ही बँक आता आर्थिक संकटात सापडणार आहे. यापूर्वी दहा पंधरा दिवसापूर्वी पेटीएम पेमेंट बँकेवर आर बी आयनं बंदी घातलेली आहे, तिलासुद्धा बंद केलेलं आहे. अ, मागील आठवड्यामध्ये अजून नवीन दोन तीन बँकांवर आर बी आयनं कायमच्या बंद केलेल्या आहेत. अशा स्थितीमध्ये आर बी आयकडून बँकांवर होणाऱ्या कारवाईचा धडाका अलीकडच्या काळामध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मात्र आर बी आयकडून या बँकांवर कारवाई केलेली जात असताना अ, सामान्य माणसांच्या ज्या काही बँकेबाबत तक्रारी आहेत आणि त्याच्यासाठी जे काही लोकपाल नियुक्त आहेत, तर त्याबाबत सामान्य माणसाला याबाबत बऱ्याचदा अ, न्याय मिळत नाही किंवा दिरंगाई होते. अ, अशा स्थितीमध्ये आता या I F L बँकेवर I I F एलवर बंदी घातल्यामुळे अ, नवीन कर्ज वितरित करण्यास अ, ही कंपनी आता इतर कर्ज उत्पादनामध्ये सुद्धा उतरत होती आणि अशा स्थितीमध्ये आता या बँकेची आर्थिक स्थिती अ, डबघाईस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अ, जुन्या जे काही सोनं तारण आहे तर ते आता अ, काढून घेऊन अ, दुसरीकडे त्या गोल्ड लोनचा प घ्यावं असंही आता अ, या बँकेकडून सांगितलं जाणार आहे. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.